तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Rashtrawadi Congress party OBC सेलच्या वतीने वाढीव वीज बिलांचा निषेध करण्यात येऊन वीज बिलांची होळी करण्यात आली आहे. तसेच वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याचा निषेध म्हणून अभियंता Kiran धनाईत यांना मेणबत्ती भेट देऊन निषेध नोंदवण्यात आला. ग्राहकांना विश्वासात न घेता केलेली वीज दरवाढ ही अन्यायकारक व जुजबी असून सदरील दरवाढीचा ग्राहकांच्या दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम होणार असून महिलांचे महिन्याचे बजेट कोलमडणारे आहे. अशातच पंचवटी विभागामध्ये गेल्या काही दिवसांपासून नियमित विद्युत पुरवठा खंडित होत असून दोन दोन दिवस वीज नसल्याने रुग्णांचे जीव कासावीस होत आहेत. तसेच वीज पुरवठा खंडित झाल्याने विद्यार्थ्यांचे ऑनलाईन दाखले मिळत नसल्याने शैक्षणिक नुकसान होत आहे. झेरॉक्स, ऑनलाईन सर्व्हिसेस तसेच गिरणी चालकांचे व्यवसाय ठप्प झालेले असल्याने ग्राहकांना नुकसान भरपाई देण्यात यावी, वीज दरवाढ त्वरित मागे घेण्यात यावी, विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची काळजी घेण्यात यावी, विद्युत पुरवठा खंडित झाल्यास तेवढ्या वेळेची नुकसान भरपाई ग्राहकांना देण्यात यावी, वीज बिले कमी करण्यात यावीत, नोटीस दिल्याशिवाय वीज बिल थकीत असलेल्या ग्राहकांचे कनेक्शन कट करण्यात येऊ नये. अनेकदा मीटर खराब झाल्याने जादा बिले अदा केली जातात व त्यांचे मीटर बदली करण्यास जाणून बुजून विलंब केला जात असून ग्राहकांचे आर्थिक नुकसान होत असल्याने नादुरुस्त असलेले वीज मीटर त्वरित बदली करण्यात यावेत आदी मागण्यांचे निवेदन जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने अभियंता Kiran धनाईत यांना दिले आहे.
पंचवटी विभागातील विविध भागामध्ये गेल्या अनेक दिवसापासून विद्युत पुरवठा नियमित खंडित होत असल्या कारणामुळे तसेच जे शासनाने काही विद्युतचे वीज दरवाढ केलेली आहे याचा निषेध म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या वतीने वीज बिलाची होळी करून याचा निषेध नोंदविण्यात आला आणि संबंधित मागण्यांचं निवेदन आज अतिरिक्त अभियंता बानायत साहेब यांना देण्यात आलेलं आहे.
यावेळी हाजी मोहिद्दीन शेख, संतोष धात्रक, भास्कर धुमाळ, अजय पाटील, कैलास राठोड, संतोष आव्हाड, एकनाथ गायकवाड, सुभाष चव्हाण, गणेश पवार, नितीन सहाणे, उमेश गांगुर्डे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
जबाबदारी न्याय हक्काची.